मुंबई क्रिकेट असोसिएशनमध्ये राजकारण्यांपेक्षा खेळाडूंनी यायला हवं अशा पद्धतीचा एक मतप्रवाह आपल्याला पाहायला मिळतोय. पण एकाच वेळेला जेव्हा राज्याचे दोन आजी माजी मुख्यमंत्री आणि त्याचबरोबर इतर मोठे नेते ज्या एका पदाधिकाऱ्याला, एका खेळाडूला मदत करतात आणि मोठं करतात, त्याचं नाव आहे अजिंक्य सुधीर नाईक. सलग दुसऱ्यांदा मुंबई क्रिकेट असोसिएशनचा अध्यक्ष बनण्याचा आणि सगळ्यात तरुण अध्यक्ष बनण्याचा मान ajinkya naik यांच्याकडे जातो. अजिंक्य, देवेंद्र फडणवीस आणि शरद पवार यांनी एकाच वेळेला तुम्हाला आशीर्वाद दिले, असं काय तुमच्याकडे होतं की ज्यानं?
नाही बघा, मी क्रिकेटसाठी गेले कित्येक वर्ष काम करतोय आणि ह्या कामाचंच फळ म्हणून मला दोन्ही राज्याचे जे नेते आहेत ते मला नेहमी सपोर्ट करतात आणि हा जो सपोर्ट आहे हा नेहमी क्रिकेटसाठी असतो आणि येणाऱ्या काळात त्यांचा जो सपोर्ट आहे त्याच्यासाठी मी चांगलं काय काम करू शकतो, आमची अपेक्स काउन्सिल चांगलं काय काम करू शकते, तर त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आशिषजींच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करत राहू.
ही निवडणूक जी आहे ही सर्वाधिक अनाकलनीय निवडणूक होती असं म्हटलं जातंय की काहीच कळत नव्हतं कोण काय करणार आहे, कोण कुठे उभं राहणार आहे, कोण कोणाला हरवणार आहे, काय एवढं झालं सगळं असं?
बघा, मुंबई क्रिकेट असोसिएशनची निवडणूक ही माझ्यामध्ये दरवेळी वेगळी असते. यावेळी हा वेगळा रंग होता आणि त्याच्यात आमचे मैदान क्लब सेक्रेटरीज हुशार आहेत की त्यांना कोणाला मतदान करायचं आहे, आम्ही त्यांना डिक्टेट करू नाही शकत. क्रिकेटसाठी जे चांगलं आहे ते ते बरोबर ठरवतात आणि आज त्यांनी जो निर्णय दिला आहे हा क्रिकेटच्या चांगल्यासाठी, क्रिकेटच्या ग्रोथसाठी आणि चांगले क्रिकेटर्स मुंबई आणि भारताला कसे खेळतील याच्यासाठी आजचा हा निर्णय आहे.
आजची जी एकूणच निवडणूक म्हणजे झालेलं मतदान आणि या सगळ्या गोष्टींवर तुम्ही नेमकं काय भाष्य कराल? किती मोठ्या प्रमाणात आज क्रिकेटर इथे आज मतदानाला येताना दिसले आणि त्यांनी येऊन मतदान केलं, नेमकं हे कशाचे संकेत आहेत?
बघा, कुठेतरी सगळ्यांमध्ये कुडबुड होती की क्रिकेट कुठेतरी सुखरूप नाही आहे, काहीतरी क्रिकेटला एक डाग लागू शकतो. मुंबई क्रिकेट असोसिएशनचा इतिहास हा खूप मोठा आहे आणि हा पूर्ण मुंबई आणि जगात नोन आहे हा इतिहास आणि कुठेतरी ती कुणकुण प्रत्येकाच्या मनात होती. त्याच्यामुळे आज सगळ्यांनी म्हणजे ऑलमोस्ट 90% हजेरी माझ्या एवढ्या काळामध्ये, MCAच्या काळामध्ये कधीच एवढी हजेरी कोणी लावली नव्हती. क्रिकेटर असतील, मेन वुमेन क्रिकेटर असतील, मैदान क्लब सेक्रेटरीज असतील आणि त्यांनी त्यांना ज्यांना मतदान करायचं होतं त्यांना त्यांनी आवर्जून मतदान केलं.
एका बाजूला असं म्हटलं जातंय की तुम्ही सर्वाधिक मतदारांपर्यंत, खेळाडूंपर्यंत पोचलेले अध्यक्ष आहात आणि दुसऱ्या बाजूला असं आहे की तुम्ही नियम किंवा घटना तोडून किंवा घटनाबाह्य पद्धतीने अध्यक्ष झालात. काय नेमकं तुमचं म्हणणं?
बघा, मी न्यायव्यवस्थेवर विश्वास ठेवतो आणि जे न्यायव्यवस्था मध्ये ज्या चौकटीत आहे ती मी गोष्ट फॉलो करतो. तर मला असं वाटत नाही कुठे इलिगली वगैरे ह्या गोष्टी होत आहेत. ते लोक आरोप करणारच, कारण जेव्हा चांगलं काम होतं तर विरोधक तयार असतातच की कसं चांगल्या कामाला रोखण्यासाठी, आणि तो त्यांचा प्रयत्न चालू आहे आणि त्या प्रयत्नाला आम्ही चांगल्या रीतीने अप्रोच ठेवला आहे. आमचे मैदान क्लब सेक्रेटरीज पण अवेअर आहेत आणि कुठेतरी मला वाटतं ह्या गोष्टीचाच एक लोकांच्या मनामध्ये राग पण होता की चांगल्या गोष्टी मुंबई क्रिकेट असोसिएशनमध्ये होत असताना कुठेतरी हे चुकीचं चालू आहे, हे आज मतदानातनं दिसून आलं.
माझा शेवटचा प्रश्न, तुम्ही मुंबई क्रिकेट असोसिएशनमधल्या अनेक गोष्टी शरद पवारांना समर्पित केल्या, मग ते वस्तू संग्रहालय असेल किंवा त्यांचा पुतळा बसवणं असेल, वेगवेगळ्या गोष्टी, पायाभूत सुविधांवर तुम्ही काम केलं आणि दुसरीकडे मुंबईतल्या खऱ्या खुऱ्या मैदान क्रिकेटमधून ज्याच्यातून तुम्ही आलात ते दुर्लक्षित झालं. या टीकेबद्दल तुमचा काय नेमका खुलासा आहे?
नाही बघा, मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या इतिहासामध्ये शेषराव वानखडे साहेबांचा मोठा इतिहास आहे. मनोहर जोशी सर पण इकडे ऍक्टिव्ह होते, शरद पवार साहेब सुद्धा ऍक्टिव्ह होते आणि या सर्वांचं कॉन्ट्रीब्युशन आहे आणि त्या कॉन्ट्रीब्युशन आपण कुठेतरी डावलू शकत नाही. माननीय पवार साहेबांमुळे मुंबई क्रिकेट असोसिएशनला इंटरनॅशनली एक फेम मिळालं आणि त्यांनी वेगळे वेगळे जे निर्णय घेतले त्याच्यामुळे त्यांचा मान ठेवला पाहिजे असं आमच्या पूर्ण जनरल बॉडीतल्या प्रत्येक मेंबरला वाटलं आणि त्याच्यामुळेच एक मान सन्मान दिला पाहिजे असं सगळ्यांची इच्छा होती आणि त्यांचं म्युझियमला नाव आम्ही दिलं, त्यांचं स्टँडला नाव दिलं. त्याचबरोबर आम्ही अनेक क्रिकेटपटूंना वेगळ्या वेगळ्या स्टँडला वेगळ्या वेगळ्या लेवलला त्यांची आज नावं दिली आम्ही. म्हणजे भारतीय क्रिकेट संघाचा कर्णधार रोहित शर्मा असेल, अजित वाडेकर सर असतील, दिलीप वेंगसरकर सर असतील आणि याच्या आधी सुद्धा सुनील गावस्कर सर, सचिन तेंडुलकर असे अनेक लोकांचे नावे या स्टेडियमला आपण ऑलरेडी स्टँड्सना दिलेली आहेत.
हे आहेत अजिंक्य सुधीर नाईक की ज्यांनी मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या अध्यक्षपदाच्या कार्यकाळामध्ये आपल्या अनेक गोष्टी शरद पवारांकडे समर्पित केल्या. आज त्याच ajinkya naik यांना पवार आणि देवेंद्र फडणवीस यांनी जे आशीर्वाद दिले त्या आशीर्वादानंतर आपला कुलिंग पिरियड असतानाही किंवा तशी कुणकुण असतानाही ajinkya naik पुन्हा एकदा या संघटनेच्या अध्यक्षपदी विराजमान झालेले आहेत. आणि हा फक्त राजकीय योगायोग नाही तर तो प्रशासकीय आणि त्याचबरोबर राजकीय योगायोग आहे. कॅमेरामन सुरेश पासीसह मी राजेश कोचरेकर, टाईम महाराष्ट्र, मुंबई.